आपण दररोज वापरत असलेला अन्नाचा प्रत्येक घास, रस्त्यावरून चालत असलेली गाडी, मिळणारा प्रत्येक पगार, हे सगळं श्रम या पायावर उभं आहे. पण आज प्रश्न असा आहे की श्रमाला मिळणारा सन्मान का हरवत चाललाय? श्रमप्रतिष्ठा नष्ट का होते आणि यामागे कोणत्या खोल कारणांचा विळखा आहे? भारतीय परंपरेत उद्योग परायणता व कर्मयोग हा मुख्य संदेश होता. संत तुकाराम, महात्मा गांधींनी श्रमाला पूजेसमान मानले. पण औद्योगिक क्रांतीनंतर मजुरी व मालक यांच्यात दरी निर्माण झाली. स्वातंत्र्यानंतर संविधानात श्रमप्रतिष्ठाचा उल्लेख आहे, पण प्रत्यक्षात अंमलबजावणी कुठे थांबली? कामगार केवळ खर्चाचा भाग मानला जातो, माणूस म्हणून नाही. आज डिजिटल प्लॅटफॉर्मवरील कामगारापासून रोज मजुरापर्यंत सर्वत्र हीच परिस्थिती. हाताने काम करणं म्हणजे कमीपणा, ही मानसिकता वाढलेली आहे. शिक्षण, नोकरीचा अर्थ पांढरपेशी पदांशी जोडला गेला. कामगार हा शब्द अपमानास्पद ठरू लागला. जागतिकीकरणामुळे स्थानिक उद्योगावर ताण. यंत्रमानव म्हणजे ऑटोमेशन मुळे मजुरीची किंमत कमी झाली. श्रमिक संघटनांची शक्ती घटलेली आहे. सरकारच्या धोरणात भांडवलदारांना जास्त प्राधान्य.
बेरोजगारी वाढ, ग्रामीण शहरी विषमता, कामगारांमधील आत्महत्याचे प्रमाण, तरुण पिढीमध्ये मानसिक ताण आणि सन्मानित जीवन हरवण्याची भीती. एक, धोरणात्मक किमान वेतन कायदे कडक करणे, गिग कामगारासाठी सामाजिक सुरक्षा. दोन, शैक्षणिक शाळामध्ये कौशल्य शिक्षण आणि श्रमसंस्कार विषय अनिवार्य. तीन, सामाजिक हाताची कामं करणाऱ्या व्यक्तींचा सार्वजनिक सन्मान, स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन. चार, व्यक्तिगत प्रत्येकाने स्वतःच्या आयुष्यात श्रमाला आदर देणे. श्रमाचा अपमान थांबवणे ही केवळ सरकारची जबाबदारी नाही. आपण समाज म्हणून प्रत्येक कामगाराच्या घामाला मान दिला तरच श्रमप्रतिष्ठा पुन्हा जिवंत होईल.